तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं Marathi manus vikas या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी असं भरपूर दिवसापासून विचार केला की एकदा तरी आपण आपल्या बैलाविषयी, आपल्या शेतकऱ्याविषयी आपण व्हिडिओ बनवावा. तर मित्रांनो, मी आज शेतकऱ्याविषयी व्हिडिओ बनवत आहे आणि तो व्हिडिओचं मी उत्तर सापडण्याकरता मी यूट्यूब चॅनलवरतीही सापडिलं पण मला सापडलं नाही आणि गुगलवरतीही सापडिलं पण मला त्याचं उत्तर सापडलेलं नाही. तर त्यासाठी मित्रांनो, मी ह्या गोष्टीवर भरपूर दिवसापासून विचार केलेला आहे, म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः देणार आहे. आपले बैल शेती कामामधून संपले का? तर मी त्याचं उत्तर ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. तर बरेच जण असं काही म्हणत असतील की तुझ्याकडे बैल आहेत का, तुझ्याकडे किती बैल आहेत. तर मित्रांनो, मी ह्याचंही उत्तर देणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तर मेन कारण म्हणजे जसे जसे अवजारं, जसे जसे ट्रॅक्टर वाढत वाढत चालले तसे तसेच आपल्या बैलाचे काम शेतामधले कमी कमी होत चालले. तर गलती त्या ट्रॅक्टरकडं नाही आहे, गलती त्या ट्रॅक्टरकडं नाही आहे, तर गलती आपल्या एक शेतकऱ्याकडं आहे. तर मित्रांनो, एकाच समजा एखाद्याकडे 1 एकर शेती जर असेल तर तो शेतकरी बैल घेऊ शकत नाही, हेही मला माहिती. बरं ठीक आहे, गावागणित जर समजा 10 जोड्या जरी घेतल्या तर तो शेतकरी बैल विकू शकत नाही. पहिली गोष्ट, आपला शेतकरी आळशी होत चाललेला आहे. त्याचा मुद्दा, त्याचं कारण म्हणजेच सर्वात अगोदर आपण सरकी लावताना बैलाची रेगाटी हाणून आपण सरकी लावायचो. त्याच्या अगोदर आपण अशी दोरी टाकून त्याच्यावरती आपण सरकी लावायचो. तर मित्रांनो, त्यानंतर आपण आपल्या एका लोखंडाच्या चिमट्याने आपण सरकी काढायचो. तर ती सरकी ट्रॅक्टरने शेतकरी काढतो.
त्या अगोदर आपण आपली सरकीची पाळी बैलाने हाणायचं, तर तिथं शेतकरी ट्रॅक्टरनी पाळी हाणतोय. त्या अगोदर आपला शेतकरी एक बैलाने नांगरट करतोय, तर आज आपला शेतकरी एक ट्रॅक्टरने नांगरट करतोय. बघा मित्रांनो, शेतकरी एक बैलाला शेतीतलं काम देऊ शकत नाही, तर आपला शेतकरी एक ट्रॅक्टरला शेतातलं काम देतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, आज आपला बैल कदरत कदरत एक शेतकरी आपला बैल एक कसायला देतोय. त्या शेतकऱ्याला जर आपण आपल्या गावातून जर सपोर्ट जर केला शेती कामाला, जर आपण त्या बैलाला काम जर दिलं, तर मित्रांनो, तोच बैल आपल्याला आपल्या गावात आपल्या डोळ्यासमोर दिसत. ट्रॅक्टर किती आले किती गेले, पण मित्रांनो, बैलाशिवाय आणि बैलाच्या कामाशिवाय आज आपल्या शेतीला पर्याय नाही. तर हाच शेतकरी एक बैल म्हातारा झालाय म्हणून कसायाला विकतोय. हाच बैल एक मोडलाय म्हणून कुठंतरी त्याला दुखतंय म्हणून तोच शेतकरी आज एक बैल कसायाला विकतोय. आणि शेतकऱ्याचं काय कनेक्शन आहे? तर मित्रांनो, ओरिजिनल शेतकरी कधीच आपल्या बैलाला आणि गाईला कसायाला विकत नाही. तोच शेतकरी जर एखाद्या बाजारात जर गेला, जनावराचा व्यवहार चालू असताना, समजा एखादा बैल एक समजा किंवा एखादी गाय एक समजा, तो कसाई जर त्याला 2000 रुपये 3000 रुपये जर देत जर असेल, तर तो ह्या 2-3 हजार रुपयाच्या लालचीने असे कमीत कमी 5 म्हणा 10 म्हणा आपले हे जनावरं आपल्याच ओरिजिनल शेतकऱ्याकडून घेऊन तो शेतकरी त्या कसायाला आपले प्राणी विकतो. हिथंच आपले बैल संपायला लागलेत. मी ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आहे मित्रांनो, ते मी एक रिअलच बोलणार आहे, कारण मला यूट्यूब चॅनलवरती बघायचे आहेत की आपले आज किती शेतकरी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल तर मित्रांनो, खाली आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगता की मी एक शेतकरी आहे म्हणून. भरपूर दिवसापासून मी कंटेंट सापडत होतो की कशावरती व्हिडिओ काढावा. जर मित्रांनो, तुम्ही जर ह्या व्हिडिओला जर मला सपोर्ट जर केला तर मी शेतीविषयीच व्हिडिओ काढत राहील.
फक्त सपोर्ट, फक्त तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि त्या हिशोबाने जर मित्रांनो मला तुम्ही 4000 घंटे वॉच टाईम जर पूर्ण जर मला करून जर दिला तर मित्रांनो मी त्याच हिशोबाने तीच यूट्यूबची कमाई जर करत जर असन तुमच्यामुळे, तर मी अनाथ आश्रम, गोरगरीब आणि गोशाळेला मी दर महिन्याला सेवा करत राहील. मित्रांनो, शेतकऱ्याचं बंगला 1 करोड करोड रुपयाचा जरी असला, 1 कोटी रुपयाचा जरी असला तरी तो शेतकऱ्याला तो बंगला शोभा देत नाही. तर मित्रांनो, शेतकऱ्याला पत्र्याचं घर जरी असलं तरी चालेल, पण त्याच्या दारासमोर मित्रांनो एक बैलजोडी नक्की पाहिजे, तरच ती शोभा देते. मित्रांनो, असेच नवे जुने ट्रॅक्टर आल्यापासून आपले बैल शेती कामामधून संपत चालले. आता तुम्ही म्हणत असताना की हा काहीतरी वेगळंच बोलतोय आणि सांगतोय वेगळंच, तर मित्रांनो तसं नाही आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे मी तुम्हाला सरसकटच सांगणार आहे, कारण हे ट्रॅक्टर आल्यापासून आपले बैल शेती कामामधून संपत चाललेले आहेत. आपला शेतकरी आळशी होत चाललेला आहे. तर मित्रांनो, शेतकरी फक्त आणि फक्त बैलाचा वापर करतोय किती महिन्यासाठी तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी आपला कमीत कमी 4 ते 8 महिने आपल्या बैलाचा वापर करतोय आणि त्यानंतर आपले बैल विकतोय. तिथंच आपले बैल संपून आलेत मित्रांनो. प्रत्येक आपल्या मराठी माणसांना, आपल्या हिंदू माणसांना एकच सांगणं मित्रांनो, बैल, गाय, प्राणी आपले कसायांना विकू नका. आणि जर मित्रांनो तुम्हाला सांभाळायचा कंटाळा येत असेल तर चांगल्या एका आपल्या जिल्ह्यातून आपल्या एखाद्या चांगल्या गोशाळेला आपले प्राणी नेऊन सोडा. जर मित्रांनो तुम्हाला एखादा प्राणी तुमचा गाय म्हणा, बैल म्हणा, जे काय असेल ते जर तुम्हाला सांभाळायचा कंटाळा येत असेल आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठं गोशाळेचा तुमच्याकडे ठेपा नसेल तर त्याच हिशोबाने मित्रांनो तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला कमेंट करून सांगा की ह्या ह्या जिल्ह्यामध्ये मला गोशाळेचा संपर्क द्या, मी तुम्हाला त्याच कमेंटमध्ये रिप्लाय देईन. जर मित्रांनो बैल वाचला तर शेतकरी वाचेल आणि शेतकरी वाचला तर बैल वाचेल, आणि बैलाशिवाय शेतीला रंग नाही आहे. मी एवढंच बोल. आपली प्रतिक्रिया आमच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. पाहत राहा Marathi manus, मी विकास भांड. जय महाराष्ट्र.